मालाड दिंडोशी परिसरातील सद्गुरू बार अँड रेस्टॉरंटच्या मालकाकडून शासनाची फसवणूक केली जात आहे. स्थानिक राज्य उत्पादन शुल्क अधिकारी याबाबत अनभिज्ञ आहेत किंवा जाणीवपूर्वक डोळेझाक करत आहेत असा प्रश्न आता जनमानसात उपस्थित होत आहे. मालाड दिंडोशी परिसरात असलेला सद्गुरू बार अँड रेस्टॉरंट F L three सातशे पंच्याहत्तर हा परमिट रूम धारक व्यक्ती राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांच्या डोळ्यादेखत कर चुकवेगिरी करत आहे. लाखो रुपये खर्च करून, प्रसंगी कर्ज काढून, प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून रितसर एखादा व्यक्ती देशी विदेशी मद्य विक्री व्यवसाय चालू करतो, त्यातून शासनाला महसूल भेटत असतो. पण परिसरातील काही परमिट रूम चालवणारे मालक वाईनशॉप सारखे काउंटर चालू करून बेकायदेशीरपणे देशी विदेशी मद्य विक्री करून शासनाचा करोडो रुपयांचा महसूल बुडवत आहेत. मात्र राज्य उत्पादन शुल्क स्थानिक अधिकारी त्यांच्यावर थातूर मातूर कारवाई करून शासनाच्या बुडणाऱ्या महसुलापेक्षा त्यांच्या खिशाकडेच त्यांचे जास्त लक्ष असते. मुळात राज्य उत्पादन शुल्क विभागाची मद्य विक्री करण्यासाठीची नियमावली ही कठोर आहे, मात्र मद्य विक्रेते या नियमावलीचे पालन करत नाहीत हे वास्तव आहे. कधीही यावे आणि दारू घेऊन जावे असा प्रकार दिंडोशीमधील सद्गुरू बार अँड रेस्टॉरंटमध्ये सुरू आहे. परमिट रूमचा परवाना असताना वाईनशॉपमधून देशी विदेशी मद्य आणून ते परमिट रूममध्ये वाईनशॉपसारखा हुबेहूब काउंटर उभा करून बेकायदेशीरपणे एम आर पी किमतीत मद्य विक्री करून शासनाचा महसूल या ठिकाणी बुडवला जात आहे. विशेषतः शहरातील व परिसरातील वाईनशॉपपेक्षा परमिट रूमवर अनधिकृतरित्या होणारी दारू विक्री अधिक असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. परमिट रूम धारकांकडून शासनाला कसलाच नफा होत नाही. शासनाच्या नाकावर टिच्चून दिवसा बिनदिक्कत राजरोसपणे मद्य विक्री केली जात आहे. सदर परमिट रूमचे मालक व इतर वाईनशॉपच्या मालकांकडून देशी विदेशी मद्य कमी दरात खरेदी करून परमिट रूमच्या काउंटरवर शासनाचा कर बुडवून फसवणूक आणि विक्री केली जात आहे. सद्गुरू बार आणि रेस्टॉरंट हा रात्री तीन वाजेपर्यंत मद्य विक्री करतो. एवढेच नाही तर हा ट्रेडद्वारा माल खरेदी न करता वाईनशॉपमधून हा माल खरेदी करतो. याची दिवसाची मद्य विक्री चार ते पाच लाख रुपयांची असून हा दररोज पंधरा टक्के मूल्यवर्धित कर अर्थात व्हॅट चोरी करत आहे. अंदाजे दररोज साठ ते पंच्याहत्तर हजार रुपयांचा व्हॅट चोरून हा शासनाची फसवणूक करत आहे. कायद्याप्रमाणे पाहिलं तर परवाना नसताना मद्य बाळगणे तसेच परवाना नसलेल्यांना मद्य विक्री करणे हा गुन्हा आहे. ग्राहकाकडे परवाना आहे की नाही हे पाहण्याची आणि त्यावर योग्य ती सोय उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही विक्रेत्यावर शासनाने टाकलेली आहे. या नियमांचे कोणीही मद्य विक्रेता पालन करत नाही. एकाही मद्य विक्री दुकानात मद्यसेवन परवाना ग्राहकाला विचारला जात नाही.
या संदर्भात डेमोक्रॅटिक इंडियाचे संपादक, दैनिक पोलीस महानगरचे कार्यकारी संपादक यांनी उपमुख्यमंत्री, राज्य उत्पादन शुल्क आयुक्त व संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे ही माहिती देत चौकशी व कठोर कारवाईची मागणी केली आहे. निवेदनात असे म्हटले आहे की सद्गुरू बार अँड रेस्टॉरंटचे मालक कृष्णा गोपाळ शेट्टी हे एफ एल थ्री सातशे पंच्याहत्तर या अनुज्ञप्तीचा गैरवापर करून परमिट रूमच्या आत स्वतःचा स्वतंत्र वाईन शॉप सदृश्य काउंटर उभा करून विदेशी मद्याची विक्री करत आहेत. यामध्ये नव्वद टक्के मद्य हे वाईन शॉपमधून खरेदी करून शासनाचा व्हॅट चोरी करून ग्राहकांना विकले जात आहे. यामुळे शासनाला कोणताही महसूल दिला जात नाही. महाराष्ट्र विदेशी मद्य अधिनियम एकोणीसशे त्रेपन्नचे नियम पन्नास व सत्तावन्न तसेच महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत सदर प्रकार सरळ सरळ हा कायद्याचे उल्लंघन आहे. अशा परवानाधारकांवर परवाना रद्द करणे, आर्थिक दंड आणि गुन्हा दाखल करणे आवश्यक असल्याची जोरदार मागणी करण्यात आली आहे. शासनाच्या महसुलात मोठ्या प्रमाणात फसवणूक होण्यामागे अशा बेकायदेशीर विक्री केंद्रांचा हात असल्याचे आता चित्र स्पष्ट होत आहे. यामध्ये सहभागी असणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कारवाई व्हावी अशी मागणी आता नागरिक आणि पत्रकारांमधून होत आहे.
बातमी तीच जी समाजाची व्यथा मांडेल. बातमी तीच जे प्रशासनाच्या कानात शिसे होतील. बातमी तीच जी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतची सिंहासने हलवेल. बातमी तीच जी राज्यकर्त्यांना जनतेचा सेवक असल्याची जाणीव करून देईल. आणि हो, बातमी तीच जी तुम्हाला तुम्ही माणूस असल्याची जाणीव करून देईल. वर्तमानात रहा, वास्तवात जगा आणि रहा आमच्यासोबत.